मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो, भव्य लोकनेते केसरी पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी मित्रांनो भव्य आणि दिव्य असं एक ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो आज पार पडणार आहे. आणि या मैदानासाठी आपला आवडता विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांची नवीन खरेदी नाग्या मित्रांनो या मैदानासाठी मित्रांनो पळण्यासाठी मैदानामध्ये मित्रांनो गेलेला आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपयाचं मित्रांनो असणार आहे. या मैदानामध्ये आपले विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या मित्रांनो मैदानामध्ये पळण्यासाठी रवाना झाला आहे. काही वेळातच मित्रांनो नाग्या त्या ठिकाणी पळणार आहे मित्रांनो. आणि नाग्याचं आजचे नियोजन हे मित्रांनो अजय शेठ यांनी केलेलं आहे. ते तुम्हाला मैदानामध्येच थोड्या वेळातच मित्रांनो पाहायला मिळेल की नाग्याबरोबर कोणता नंदी पळणार आहे. तर त्याबाबत मित्रांनो आपण अपडेट घेतलेली आहे, परंतु पायऱ्याबाबत मित्रांनो काही समजलं नाही. पायरा हा शेटने केलेला आहे असं सांगितण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला थोड्या वेळामध्येच कळेल की नाग्या आता कोणत्या नंदीबरोबर पळणार आहे मित्रांनो. नाग्या 100% आज या पेनूर मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. पाठीमागच्या झालेल्या मैदानामध्ये मित्रांनो नाग्याला नानांच्याकडे पहिलाच गोलाला मिळाला होता. क्वार्टर फायनल गाडी पात्र होऊन नानांसाठी हा पहिला गोलाल मित्रांनो नाग्यानं मिळवून दिला होता. आणि सुंदर अशा पद्धतीचा पळ नाग्या मित्रांनो आणि दाखवत आहे. आणि तशा पद्धतीचं नियोजन देखील नाना आता मित्रांनो नाग्याचं करत आहे. तर या आजच्या होणाऱ्या पेनूर मैदानामध्ये नाग्या मित्रांनो पळणार आहे. आता तो कशा पद्धतीचा पळ दाखवतो हे आपल्याला मित्रांनो थोड्या वेळामध्येच पाहायला मिळाले. नाग्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे किंवा त्याचा गट कोणता असेल त्याबाबत थोड्या वेळातच मित्रांनो आपल्याला अपडेट मिळेल. ते अपडेट देखील तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.